इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत बीड येथील ज्येष्ठ पत्रकार वसंत मुंडे. बीड लोकसभा मतदारसंघाचं आता दुसऱ्या टप्प्यातलं नेमकं चित्र काय आहे, थेट आपण त्यांच्याकडे जाऊन समजून घेणार आहोत. वसंतराव, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून पंकजाताई मुंडे आणि महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे असे दोन प्रमुख उमेदवार आहेत. आत्ताची नेमकी काय स्थिती आहे आणि प्रचारामध्ये हे दोघे जण काय मुद्दे मांडतायत?
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडनं पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडीकडनं शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडनं अशोक हिंगे असे तीन प्रमुख उमेदवार आणि यासह 41 उमेदवार अशी साधारणपणे या मतदारसंघामध्ये सध्या चित्र आहे. 21,15,000 मतदार आहेत आणि या मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी सगळे उमेदवार प्रयत्न करतायत. प्रचाराचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये प्रमुख तीन उमेदवार जे आहेत, महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यासाठी गाव बैठका आणि प्रचार सभाचा धडाका सुरू आहे. परवा दिवशीच प्रकाश आंबेडकरांनी अंबाजोगाईमध्ये प्रचार सभा त्यांच्या उमेदवारासाठी घेतली. आता 2 दिवसांनी पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महायुतीसाठी सभा होते आहे आणि त्यानंतर महाविकास आघाडीसाठी सुद्धा शरद पवारांच्या सभा लागलेल्या आहेत. त्यापूर्वी आता मागच्या 8-10 दिवसामध्ये या प्रमुख तिन्ही उमेदवारांनी प्रचारांचा धुरळा उडवलेला आहे आणि यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय राज्यस्तरावरच्या मुद्द्यांपेक्षा जिल्ह्याच्या मुद्द्यांवरच ही निवडणूक, जिल्हा पातळीवरच्याच विषयांवर ही निवडणूक रंगू लागलेली आहे आणि त्यामध्ये पंकजा मुंडेंचा महायुतीच्या उमेदवार जे आहेत त्यांच्या प्रचार सभांचा जो प्रतिसाद आहे तो बऱ्या प्रमाणात दिसतो आहे.
या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यातच नेमका जातीय प्रचार हा आक्रमकपणे केला जातो आहे असा आरोप धनंजय मुंडेंनी केला की शेजारच्या जालना जिल्ह्यामध्ये नाही परंतु बीडमध्येच जातीय राजकारण का होत आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. काय आहे एकूण जातीचं चित्र?
नाही, बीड हे तसं प्रदीपजी मूळ हे राजकीय प्रयोगशाळा असणारा जिल्हा आहे.
बरोबर
महाराष्ट्राची राजकीय प्रयोगशाळा कुठं तर ते बीड आहे. आणि म्हणून मागचा आपण इतिहास जर थोडा पाहिला तर 2009 ला सुद्धा दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे हे भाजपकडनं उभे होते आणि त्यांच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो उमेदवार उभा केला होता तो जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होता. म्हणजे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व असं असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या समोर जो उमेदवार उभा केला रमेश आडसकर, हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष इतकंच होतं.
बरोबर होय.
पण या काळात सुद्धा दोन्ही पक्षांकडे ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर त्या काळात सुद्धा जातीचा रंग निवडणुकीमध्ये आला. राष्ट्रीय राज्य पातळीवरच्या कुठल्याही विषयांपेक्षा आकडेमोड जी झाली ती जातीय समीकरणांची झाली. आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे की त्यावेळेस सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी जवळजवळ 5.25 लाख मतं घेतली आणि गोपीनाथ मुंडे 1.5 लाख मतांनी निवडून आले. आणि त्यावेळेस सुद्धा 2009च्या निवडणुकीमध्ये सुद्धा 1.5 लाखाच्या मार्जिनच गोपीनाथ मुंडे निवडून आले. आणि 2014 सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली. गोपीनाथ मुंडेंच्या समोर त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यमंत्री असलेले सुरेश धस, त्यांचे एकेकाळचे सहकारी होते, ते उमेदवार होते. आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राज्यात सत्ता होती. पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, 4-5 मंत्री आणि जवळपास 11 आमदार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे होते. त्यावेळेस बी हाच प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये झाला. फक्त एवढंच आहे की त्यावेळेस उघडपणे व्यासपीठावरनं अशा प्रकारची कधी वाच्यता किंवा अशा प्रकारचे वक्तव्य झाले नव्हते. त्यावेळेस सुद्धा गोपीनाथ मुंडे हे 1.5 लाखाच्या मतानेच निवडून आले. दुर्दैवाने गोपीनाथ मुंडेंचं आपल्याला माहित आहे की निधन झालं आणि त्यानंतर पोटनिवडणूक झाली. पोटनिवडणुकीच्या बाबतीत चर्चा करण्याचं फारसं काही कारण नाही, उमेदवारच समोर नव्हता आणि त्यामुळे प्रीतम मुंडे या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या. पण हा 2019ला भारतीय जनता पार्टीचं राज्यात सरकार होतं.
2019
पंकजा मुंडे आत्ताच्या ज्या उमेदवार आहेत त्या पालकमंत्री होत्या आणि 5 आमदार भारतीय जनता पार्टीचे होते. आणि त्यावेळेस पुन्हा दुसऱ्यांदा प्रीतम मुंडे उभा राहिले आणि त्यांच्या समोर आता जे महाविकास आघाडीकडनं जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे हे त्यावेळेस सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवार होते. असं असताना सुद्धा यावेळेस 2019 मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या प्रीतम मुंडे ह्या 1.5 लाखाच्या मतानेच निवडून आल्या आणि त्यावेळेस सुद्धा जातीचा झाला. म्हणजे जातीच्या बाबतीमध्ये प्रचार जरी होत असला तरी तो मतामध्ये किती परिवर्तित होतो याबद्दल या मागच्या 3 निवडणुकांचा जर आपण 3-4 निवडणुकांचा जर आपण इतिहास पाहिला तर तो साधारणपणे फारसा जाणवत नाही. कारण लोक प्रचारात कुठलेही विषय चर्चेले गेले, प्रचारामध्ये कितीही मोठ्या प्रमाणात चर्चा झाली तरी लोक मतदान करताना त्याचा फारसा विचार करतात असं मला वाटत नाही.
आता या
आणि त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये ठरलेला एक मतदार आहे, शरद पवारांना मानणारा एक मतदार आहे, गोपीनाथ मुंडेंना मानणारा एक मतदार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पक्षीयपेक्षा व्यक्ती केंद्रित राजकारणावर इथलं मतदान होतं असं आतापर्यंतच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकातून हे लक्षात येतं. त्यामुळे यावेळेस सुद्धा जरी प्रचार जातीवर गेला असेल, सगळेच उमेदवार म्हणतायत, म्हणजे हे गंमत आहे, सगळेच उमेदवार म्हणतायत की जातीवाद झाला नाही पाहिजे, जातीवाद झाला नाही पाहिजे. आणि उद्विग्नपणे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे जे प्रमुख आहेत यांनीही 2 दिवसापूर्वी आणि कालही जातीवाद का जिल्ह्यातच अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. पण ही परिस्थिती आहे की सुरुवातीपासून या जिल्ह्यामध्ये या प्रकारचं वातावरण राहिलेलं आहे.
या निवडणुकीमध्ये आता खरं तर बेरजेचं राजकारण होते, पंकजाताईच्या बरोबर धनंजय मुंडे सोबत आलेत आणि अजितदादांची राष्ट्रवादी आहे. हे दोन बहीण भाऊ एकत्र यावं ही बीडच्या जिल्ह्याच्या जनतेची अपेक्षा होती, ते घडलंय. आणि प्लस अजितदादांची राष्ट्रवादी सोबत आहे, त्यामुळे शरद पवार गट हा एकटा पडलाय का? कारण काँग्रेसची त्या जिल्ह्यामध्ये फारशी ताकद नाही, उबाठाची फारशी ताकद नाही, तर काय स्थिती आहे?
नाही, ही गोष्ट खरी आहे प्रदीपजी. शरद बीड जिल्ह्यामध्ये जे दोन नावाच्या भोवती राजकारण फिरतं, दोन व्यक्तींच्या भोवती, एक गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार. पण यावेळेसची परिस्थिती थोडी वेगळी आहे. यावेळेस शरद पवारांची शरद एकत्र राष्ट्रवादीमधला अजित पवारांचा जो एक गट आहे तो गट धनंजय मुंडेच्या नेतृत्वाखाली 3 आमदारांसह आता भारतीय जनता पार्टी बरोबर आलेला आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये शरद पवारांची जी शक्ती, राजकीय शक्ती होती, त्या शक्तीतली 70% शक्ती ही आता भारतीय जनता पार्टी बरोबर धनंजय मुंडेच्या नेतृत्वाखाली आलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे आज जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, पंचायत समित्या, सेवा सहकारी सोसायट्या या सगळ्या संस्थांमध्ये दोनच पक्षांची ताकद आहे. आणि ही सगळी ताकद स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जी ताकद आहे, जी शक्ती आहे, ती राष्ट्रवादी काँग्रेसची 70% शक्ती, काही ठिकाणी तर 80% शक्ती ही पूर्णपणे आता धनंजय मुंडेंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी बरोबर मिळालेली आहे. आणि म्हणून यावेळेसची निवडणूक ही वेगळ्या वळणावर आहे. शरद पवारांच्या नावाभोवती या जिल्ह्यामध्ये जे मतदार आहे किंवा या जिल्ह्यामध्ये जी काही राजकीय शक्ती होती त्या शक्तीमधली 70% शक्ती ही आता भारतीय जनता पार्टी बरोबर गेली आहे. केवळ मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बघा गंमत कशी झाली की लोकसभा निवडणुकीमध्ये 1.5 लाखाच्या मतांनी भाजपचा उमेदवार निवडून आला आणि 6 महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे 4 विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव झाला आणि 4 राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले. हे परिवर्तन, राजकीय परिवर्तन त्यावेळेस झालं आणि त्या 4 आमदारापैकी 3 आमदार धनंजय मुंडेंबरोबर आता भाजप बरोबर आले आणि फक्त एक बीड विधानसभा मतदारसंघातले संदीप क्षीरसागर हे एकच आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांबरोबर आहेत. त्यामुळे जिल्ह्यामध्ये राजकीय पातळीवर जर आपण कार्यकर्ता या सगळ्या पातळीवर जर आपण बघितलं तर शरदचंद्र पवार यांची जी पार्टी आहे, जी पक्ष आहे, तो एकाकी पडल्याचं चित्र निश्चित आहे, ते प्रचारामध्ये सुद्धा दिसत आहे.
दुसरं, प्रीतम मुंडे ह्या 10 वर्ष खासदार होत्या, आता नवा चेहरा म्हणून पंकजाताईंना उमेदवारी दिली आहे. या तिकडचा मतदार ह्याच्याकडे कसं बघतो?
नाही, प्रीतम मुंडे ह्या अपरिहार्य कारणाने म्हणजे त्यावेळेसची जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली की गोपीनाथ मुंडेंचं एकदम निधन झालं अचानकपणे आणि मग पंकजा मुंडे तर ऑलरेडी आमदार होत्या, त्यांना राज्यात काम करायचं होतं आणि मग त्यावेळेसच लोकांची मागणी होती की पंकजाताईंनी केंद्रामध्ये जावं, पण पंकजाताईंनी त्यावेळेस तो निर्णय घेतला नाही आणि त्यांच्या धाकट्या बहीण ज्या आहेत, ज्या डॉक्टर होत्या, त्यांचा राजकारणाशी फारसा काही संबंध नव्हता, त्यांना थेट लोकसभेला उभा केलं आणि मग पहिल्या 5 वर्षामध्ये त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिला, लोकांशी अटॅचमेंट, लोकांशी संवाद बरा राहिला, म्हणून दुसऱ्या वेळेस 2009लाही त्यावेळेस तर पंकजाताई या मंत्री होत्या म्हणून त्यांनाही परत प्रीतमताई या निवडून आल्या.
बरोबर, कोणीच
आणि या 10 वर्षा काळामध्ये शेवटी कामाचा विषय आपण जर केला तर बीड जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या आवर्षण प्रवण क्षेत्रात येतो. पाण्याची समस्या इथं कायम आहे, कारण पर्जन्यमानच नाही, पाऊसच पडत नाही, कारण सरासरीपेक्षा निम्माच पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्या कनेक्टिव्हिटीचा प्रश्न होता. त्यामुळे अपेक्षित ज्या पद्धतीने केंद्र सरकारकडनं या ठिकाणी मागच्या 10 वर्षामध्ये जे काही काम होणं अपेक्षित आहे ते निश्चित त्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये शंका आहे. पण रेल्वेचा जो विषय अनेक वर्षापासून होता त्या बाबतीमध्ये मात्र प्रीतम मुंडेंनी अत्यंत सातत्याने प्रयत्न केले आणि त्याचा जवळपास 60 ते 65 किलोमीटर पर्यंत ची रेल्वेचं काम पूर्ण झाले, त्यावरनं ट्रायल सुद्धा झालेली आहे आणि पुढचं काम आता उर्वरित चालू आहे. त्यामुळं नवीन चेहरा म्हणून म्हणजे पंकजाताईचा आणि प्रीतम मुंडेंचा काय, प्रीतम मुंडे फक्त खासदार म्हणून होत्या, लोकप्रतिनिधी म्हणून, पण पंकजाताई ह्या लीडर आहेत. त्यामुळे यावेळेसची निवडणूक जी आहे, पंकजा मुंडे या केवळ एक खासदार होण्यासाठी नाहीयेत, पंकजा मुंडेंना केंद्रामध्ये गेल्यानंतर संधी मिळू शकते अशा प्रकारची भावना जिल्ह्यातल्या लोकांमध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की ही बीड जिल्हा हा तसा राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर नेतृत्व करणारा जिल्हा आहे. दिवंगत गोपीनाथ मुंडे असतील किंवा त्यापूर्वी दिवंगत प्रमोद महाजन यांनी अंबाजोगाईतनं राजकारण सुरू केलं आणि 90च्या दशकामध्ये प्रमोद महाजन हे दिल्लीत गेले आणि दिल्लीमध्ये त्यांनी आपलं राजकीय प्रस्थ निर्माण केलं. म्हणजे त्यांना नंतर नंतर तर अटल बिहारी वाजपेयी नंतर भावी पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि नंतर त्यांचं दुर्दैवाने निधन झालं आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने पुन्हा गोपीनाथ मुंडेंना 2009 मध्ये राष्ट्रीय पातळीवर नेलं. त्यांनीही पहिल्याच वेळेस पक्षाचे लोकसभेतले उपनेते म्हणून त्या ठिकाणी काम केलं. दुसऱ्या वेळेस दुर्दैवाने त्यांना केंद्रीय मंत्रीपद मिळालं, पण त्यांचं अपघाती निधन झालं. आणि मग ही जी अधुरी कहाणी आहे बीड जिल्ह्याची राष्ट्रीय स्तरावरची, ती कहाणी काहीतरी पूर्ण होऊ शकते का, पूर्ण होईल अशा प्रकारची आशा बीड जिल्ह्यातल्या लोकांना आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या उमेदवारीकडे बीड जिल्हा बघतो आहे. एवढंच नव्हे तर प्रचारामध्ये सुद्धा याच विषयाच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे लोक मांडणी करतात.
आता
ही या
एक थेट प्रश्न विचारतो, अतिशय महत्वाचा आहे.
हा
काय आहे, बीड जिल्ह्यातूनच मनोज जरांगे येतात, त्यांचं एकूण सगळं राजकारण जे आहे मराठा आरक्षणाचा जो विषय पेटला बीडमधनं, संपूर्ण महाराष्ट्राचं बीडमध्ये लक्ष लागलंय. या स्थितीत पंकजाताई मुंडेंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं असं होतं की उपोषण करून प्रश्न सुटत नाही, तर सर्वे करावं लागतं, लिगल सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, असं थेट विधान त्यांनी केलं. ते मनोज जरांगेंना भरपूर लागलं. त्याचा काही परिणाम, रिॲक्शन काही होणार आहे का आणि काय चित्र आहे?
नाही, ही गोष्ट खरी आहे की त्या एका ठिकाणी बोलताना उपोषणाने प्रश्न सुटतो का असं ते म्हणाल्या, मात्र त्याच्या पाठीमागं आणि पुढे जे बोलल्या ते आता मीडियाचं आपलं जे काय आहे तर त्या संदर्भात त्या एक संदर्भ होता, त्या या गोष्टीचा एक संदर्भ होता की जी गोष्ट कायदेशीर आणि राजकीय पातळीवर सुटू शकते, सभागृहात कायद्याच्या दृष्टीने ती सुटणं आवश्यक आहे, त्यासाठी जर मी इथंच उपोषण करायला बसले तर ती सुटणार आहे का, असा त्याचा त्या अर्थ होता. पण ते चुकून त्यांच्याकडनं गेलं, त्याचं त्याच्यानंतर त्यांनी क्लिअरिफिकेशन केलं.
बरोबर.
पण मनोज जरांगेंनी एक क्रांती केली म्हणलं तर हरकत नाही. देशामध्ये उपोषणाने काय होतं आणि काय होऊ शकत नाही हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. म्हणजे इंग्रज सुद्धा महात्मा गांधीच्या उपोषणाने देशाबाहेर जावं लागले इंग्रजांना. जे लोकपाल आलं काँग्रेसच्या काळामध्ये जंतर मंतरला अण्णा हजारे उपोषणाला बसले, अण्णा हजारेंच्या उपोषणानेच हे लोकपाल आला आणि त्यावेळेसच्या सरकारची नाकर्तेपणा लोकांसमोर आला, हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि जरांगेंनी जे उपोषण केलं, ठीक आहे, त्यांची मागणी कायद्याच्या चौकटीमध्ये कशा पद्धतीने बसवायचे हे सरकार बघेल, सरकारचा तो अधिकार आहे. पण जरांगेने अंतरवर सराटी सारख्या एका छोट्या गावामध्ये उपोषणाला बसून राज्य हलवलं, सरकारला तिथं यायला भाग पाडलं. ही जनसामान्य सामान्य माणसाची ताकद आहे, ती नाकारता येणार नाही, ते कुणीच नाकारणार. लोकशाहीमध्ये उपोषणाचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्याचा सन्मान केलाच पाहिजे. या मताचे आपण सगळे लोकशाहीवादी सगळे आहोत. पण जरांगेंच्या उपोषणाने काय केलं तर जरांगेच्या उपोषणाने वर्षानुवर्षे जे प्रस्थापित राजकारण आहे, जे प्रस्थापित राजकारणाची घडी बदलली आहे असं माझं स्पष्टपणे मत आहे. त्याचं कारण आहे की जरांगेने गरजवंतांचा लढा उभा केला आणि त्यामुळं जरांगेंच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणात मराठा समाजाची शक्ती उभा राहिली आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि त्यामुळं जरांगेचा अंतर्वाली सराटी हे जरी केंद्र असलं तर जरांगे हे मूळचे बीडचे आहे, बीड जिल्ह्यातले.
बरोबर.
त्यामुळे बीडमध्ये आता त्यांची जी काय सभा होत्या जूनमध्ये 8 जूनला, ती नारायणगडावर 900 एकरवर सभेची तयारी चालू आहे. हे भारताच्या इतिहासातलं सगळ्यात मोठी सभा असू शकते असं चित्र आहे आणि त्यामुळे त्याचा इफेक्ट होणार आहे. दुसरी गोष्ट काय झाली प्रदीपजी, की आता जे आम्ही पाहतोय ते आंदोलन काय केलं, ते आंदोलन प्रस्थापित व्यवस्था मराठा समाजातली, मराठा समाज बघा, जरांगेंच्या आंदोलनाचा किंवा जरांगेच्या आंदोलन असल्याने त्यांचा ओबीसी किंवा इतर वर्गाशी संघर्ष नाहीच आहे. त्यांचा संघर्ष कुणाशी आहे? त्यांचा संघर्ष मराठा समाजातल्या प्रस्थापित व्यवस्थेशी संघर्ष त्यांचा. त्यांनी कधीच या बाबतीमध्ये इतर ओबीसी किंवा इतरांबद्दल त्यांनी कधीच टीका टिप्पणी केली नाही. त्यांच्यामध्ये जी प्रस्थापित व्यवस्था निर्माण झालेली आहे, प्रस्थापित राजघराणे यांच्यावर त्यांचा रोष आहे. कारण त्यांच्या हेच सगळे सत्तेत असताना सुद्धा आपला हक्क का मिळू शकला नाही हा त्यांचा सवाल आहे. आणि म्हणून आता गावबंदी, जरांगेंच्या आंदोलनाने सामान्य माणसाने अनेक पुढाऱ्यांना, राजकीय नेत्यांना गावबंदी केली, अनेक दिवस गावबंदी चालली. लोकशाहीमध्ये ती ठीक आहे, त्याच्यावर चर्चा होऊ शकते. लोकशाहीमध्ये म्हणजे बरोबर नाहीये. काही ठिकाणी उमेदवारांनाही अडवलं गेलं, उमेदवारांनाही अडवून त्यांना विचारले गेले प्रश्न. म्हणजे लोकांमध्ये जे जागृती जी आहे ती निर्माण झाली, हे मान्यच करावं लागेल, त्याच्याबद्दल तो विषय नाही. म्हणजे पूर्वी काय होतं राजकारण बघा, नेता सांगायचा, कार्यकर्ता ऐकायचा आणि लोक करायचे, बरोबर आहे.
बरोबर.
निवडणुकीमध्ये हे साधारणपणे गणित ठरलेलं राहायचं, नेता सांगायचा, कार्यकर्ता ऐकायचा आणि लोक करायचे. आता परिस्थिती उलटी झालेली आहे. आता लोक सांगतात, कार्यकर्ता ऐकतो आणि नेत्यांना सांगतो,
बरोबर. बरोबर.
आणि मग नेत्याला गप्प बसल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे अशा प्रकारचं चित्र या मराठवाड्यामध्ये तरी अनेक ठिकाणी दिसून येतंय. त्याची तीव्रता बीडमध्ये आहे हे निश्चित आहे आणि त्याचा काही ना काही परिणाम, कारण शेवटी या आंदोलनाचा मतामध्ये ज्यावेळेस परिणाम दिसेल त्यावेळेस त्यांच्या राजकीय शक्तीमध्ये त्याचं परिवर्तन होईल हे त्यांनाही माहित आहे. आणि त्यामुळं त्या पद्धतीनं या ठिकाणी थोडी तीव्रता आहे हे नाकारता येत नाही.
13 तारखेला मतदान आहे तुमच्याकडचं बीडचं, आणि अतिशय तुम्ही जे आता सांगितलं की मराठा समाजाचा तपशीलवार माहिती सांगितली, ही निवडणूक एकदम काटे की टक्कर आहे.
हो हो
या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे हे एक प्रतिनिधी म्हणून उभे आहेत, पण त्यांच्या मार्फत जो एकूण समाज त्यांच्याकडे बघतो आहे आणि इकडे एकीकडे पंकजा मुंडे लीडर म्हणून आहेत. ऐन वेळेला मतदार कोणती भूमिका घेतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपल्याला हे 4 जूनलाच कळणार आहे. तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलात, आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद प्रदीप.